गाव मुस्लीम बहुल तरीही हिंदू महिला गावाची सरपंच. या गावाने दिला सौहार्द आणि एकोप्याचा संदेश. आपल्या सर्वांचा धर्म मानवता आहे. एकमेकांच्या सण उत्सवात सहभागी होणं, मदतीसाठी पुढे येणं आणि शेजार धर्म पाळणं हेच खरे हिंदुस्थानी मूल्य आहे, अशी बातमी हरियाणाच्या नूह जिल्ह्यातील सैरोली गावात झाली आहे. लोकसंख्येच्या बाबतीत हे गाव मुस्लीम बहुल आहे. तीन हजार दोनशे शहाण्णव मतदारांपैकी हिंदू मतदारांची संख्या अडीचशे आहे. येथील ग्रामपंचायतीत पंधरा पंच आहे. त्यापैकी एकाची प्रमुख म्हणून निवड केली जाते, म्हणजे सरपंच. यावेळी पंधरा पंचांपैकी चौदा पंच मुस्लीम समुदायाचे आहे. हिंदू समुदायातील फक्त एक पंच निशा चौहान आहे. मुस्लीम बहुल असलेल्या या पंचायतीत सरपंच निवडण्याचा प्रश्न आला तेव्हा पंचांनी बंधुता आणि एकतेचे एक अनोखे उदाहरण दिले आहे. मुस्लीम पंचांनी एकात्मतेने एका हिंदू महिलेला सरपंच म्हणून निवडले. हिंदूच्या वृत्तानुसार नूह हा हरियाणातील सर्वात मागास जिल्ह्यांपैकी एक आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये विश्व हिंदू परिषदेने येथे एक मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चावर हल्ल्याच्या बातम्या आल्या. हा जिल्हा जातीय संघर्षाचे केंद्र बनला होता. आता या जिल्ह्यातील एका गावाने शांततेचे उदाहरण घालून दिले आहे. पंचायत अधिकारी नसीम यांनी सांगितले की दोन एप्रिल रोजी तीस वर्षीय निशा चौहान सिरोलीच्या सरपंच म्हणून निवडून आल्या. नूह जिल्ह्यातील मुस्लीम बहुल गावात हिंदू सरपंच निवडून येण्याची ही पहिलीच घटना आहे. निशा चौहान म्हणाल्या आहेत की मेवातमधील शतकानुशतके जुन्या हिंदू मुस्लीम ऐक्याचे हे आणखी एक उदाहरण आहे. ते म्हणाले की त्यांच्या देशात हिंदू मुस्लीम बंधुत्वाची एक जुनी परंपरा आहे. मेवातमध्ये कोणतेही धार्मिक भेदभाव नाही. चौहान म्हणाले की त्यांच्या निवडीमुळे संपूर्ण प्रदेशात जातीय सलोख्याचा संदेश दिला जाईल. नूहचे गट विकास आणि पंचायत अधिकारी शमशेर सिंग म्हणाले की सिरसोलीतील पंधरा पंचांपैकी आठ महिला आहे. सरपंच पद महिलांसाठी राखीव आहे. दोन एप्रिल रोजी ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या निवडणुका झाल्या होत्या. पंधरा पंचांपैकी दहा पंच उपस्थित होते. सर्वांनी एकमताने निशा चौहान यांच्या बाजूने मते मांडली. हे गाव पुन्हाना ब्लॉकमध्ये येते. येथे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये पंचायत निवडणुका झाल्या. विजेता सहाना सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. पण नंतर त्यांचे शिक्षण प्रमाणपत्र बनावट असल्याचे आढळून आले. त्यामुळे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये त्यांना बडतर्फ करण्यात आले. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रभाग सदस्य रुक्षिना यांनी कार्यवाहक सरपंचाची सूत्रे हाती घेतली. परंतु त्यांचा कार्यकाळही कमी होता, कारण त्यांच्या कामावर असमाधानी कारण त्यांच्या कामावर असमाधानी असलेल्या सरपंच सदस्यांनी यावर्षी फेब्रुवारीमध्ये त्यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणला होता. सिरोलीचे माजी सरपंच अशरफ अली आता वॉर्ड सदस्य आहे. त्यांनी सांगितले की पंचांनी चौहान यांची निवड या आशेने केली आहे की मागील सरपंचापेक्षा चांगले काम करेल. त्यांनी सांगितले की या भागातील दोन्ही धार्मिक समुदायांमध्ये एकमेकांबद्दल कोणताही द्वेष नाही. इथे एक हिंदू कुटुंब त्यांच्या मुस्लिम शेजाऱ्यांची चूक केल्यास त्यांना फटकारू शकते. आम्ही एकमेकांच्या लग्नात आणि इतर सामाजिक कार्यक्रमांना उपस्थित राहतो. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.